नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीता ताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवेत. तर आज पुण्यामध्ये जोडे मारो आंदोलन झालं आणि जोडे मारो आंदोलनामध्ये जे सहभागी झालेले व्यक्ती होते, तर बोलूया जरा त्यांच्याबद्दल. जोडे मारो आंदोलनामध्ये जे सहभागी झालेले व्यक्ती होते ना, जे बाईटसाठी अगदी काय सांग, सगळ्यांना सारून असे पुढं होते, सगळ्यांना असे ढकलत होते आणि पुढं होते. तर बाईट माझी घ्यावी, माझी बाईट घ्यावी, मीडियाने माझी बाईट घ्यावी. तर मुळात मध्ये त्यांना एका पक्षाने हुसकावून दिलेला आहे, हुसकून दिलेला कार्यकर्ता बरं का, स्टंटबाजी करतोय आता प्रसिद्धीसाठी. हा म्हणजे खूप त्याने प्रसिद्धीसाठी बरीच स्टंटबाजी केली याच्या अगोदर पण, पण तो काही सक्सेसच होत नाहीये. कसं असतं, खोटं जे माणूस असतं ना, खोटं, ते कधीच त्याला यश मिळत नाही. खोट्याला कधीच यश मिळत नाही बघा. त्याला कदाचित तात्पुरतं यश मिळत असेल, तात्पुरतं, परंतु त्याला अनंत काळासाठी मात्र वंचित राहावं लागतं. आणि त्याचा चेहरा जो असतो ना, तो मात्र समाज ओळखून घेतो. तशा पद्धतीमध्ये या माणसाचा पण चेहरा समाजाने ओळखलेला आहे. याने कितीही नाटकं केली, कितीही उड्या मारल्यात, कितीही काही केलं ना, तरी काही फरक पडणार नाही. आणि तुला तर तोच पक्ष काय, तुला कुठलाच पक्ष, कारण तू तीन तीन ठिकाणी उड्या मारल्यात. पहिलं संभाजीराजे त्यांच्याकडे उड्या मारल्यात, नंतर संभाजीराजेने तुला लात मारली, त्याच्यानंतर तू शिंदे साहेबांकडं किंवा फडणवीस साहेबांच्या पण मागं पुढं मागं पुढं केलं, नंतर शिंदे साहेबांच्या पक्षात आला, तिथंही तुला 2 महिन्यात तुला आमदारकीचं तिकीट पाहिजे होतं, तिथं तुला तिकीट नाकारलं, मग जरांग्याच्या मागं लागला पळायला, मग जरांग्याच्या मागं पण पळला पळला, जरा पण तुला तिकीट दिलं नाही, मग जरांग्यावरच उलटा फिरला, मग जरांग्यावरच उलटी गिनती चालू केली आणि जरांग्यावर नाही का बोंबलणं चालू केलं. आता सगळीकडनंच हुकला, आता काहीतरी पाहिजेत ना. स्टंटबाजी करून कसं एखादी अर्धी बाईट लागली म्हणजे जरा बरं असतं. तर लागल्यात आपल्या या वाल्मिक कराडच्या विषयामध्ये 1-2 वेळा आपलं डिबेटला वगैरे बसलाय आणि आता आज जोडे मारो आंदोलनामध्ये आपलं नाचत होत आहे, बरं बरं, ठीक आहे, चला हरकत नाही. चला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे व्हिडिओ. आलेल्या लोकांनी लाईक करा, लाईक करायला विसरू नका, कारण तुमची लाईक फार महत्त्वाची असते मला. तुमची लाईक माझं बळ वाढवत असते आणि समोरच्याला कोमात घालत असते, अरे कसं काय गेला असं थोडंसं. सो हरकत नाहीये, लिंक शेअर करा, फार महत्त्वाचा विषय आहे, लिंक शेअर करा. बरं, दुसरा विषय आता असा आणखी की ते काही असू दे बरं का, ते काही असू दे, पण धसाने जरांगेला खाऊन टाकला हे मान्यच करावं लागेल, हे मान्यच करावं लागेल. धसाने जरांगेला खाऊन टाकला, धसाने जरांगेला संपवला, हे मान्यच करावं लागेल. आणि जरांगे जो काय बरळायला लागलाय ना, अरे असा बरळायला लागला माणसानं की मीडिया त्याच्याकडे येईना किंवा त्याच्या बाईट जास्त लागेना TV चॅनलला किंवा जे नाही का एक तास तासभर असायचं ना त्याचं फार. तर कदाचित आता मी बोलल्यानंतर लक्षात ठेवा, मी बोलले ना की दुसऱ्या दिवशी त्याच्यावर अंमलबजावणी होत असती. उद्या कदाचित एक तासाची अर्ध्या तासाची त्याची बाईट असणार आहे उद्या मुलाखत बरं का. ते सरोदे आणि आपले ते आहे ना गोदाम, दोघं जण करतील ती अर्धा अर्धा तासाची उद्या बाईट असणार आहे त्याची. कारण काय झालं माहिती का, धस आल्यापासून आहे ना ही मीडिया आहे ना आपलं त्याचं काहीतरी 4-5 मिनिटाचं दाखवतंय हो. असं कुठं असतंय का, सारखा धसच्या मागं पळताय? असं नसतं मीडिया. 2 वर्षापासून तुमचं मनोरंजन करतोय, 2 वर्षापासून तुम्हाला किती पैसा कमवून दिला हो जरा नंगीनी. आणि असं तुम्ही धसाला तर तुम्ही लगेच त्याला डावलून लगेच धसकडं पळत पळत आणि लगेच असं कुठं असतंय का? असं नसतंय, असं नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे ना हे. तर चालू. आता याचं म्हणणं काय माहिती का जरानंगेचं? जरानंगेचं म्हणणं असं आहे की काहीच भेटून नाही राहील बरं का. वाल्मिक कराडना जिथं मर्डर झालं त्या घटनास्थळी हजर होता किंवा त्या पोरांनी त्याला उचलून नेला ना तिथं होता ना, काहीच संबंध नाही, काहीच नाही. तर याचं म्हणणं काय आहे आता ना त्याचं काही रेकॉर्डिंग सापडत आहे ना काय, कशातच तो सापडत नाहीये. मग आता काय 302 लावायचंय ना, मग आता काय याचं म्हणणं काय माहिती का, त्याने घरात बसून कट रचला. म्हणजे हे पोरं आहे ना, म्हणजे तो फोनवर पण बोलला नाही वाल्मिक कराड बरं का, ते पोरं पण त्याला भेटले नाहीत, काहीच नाही. ते पोरं मर्डर करायला गेले आणि घरात बसून कट रचला. म्हणजे वाल्मिक कराडने अशी एक शक्ती, मला हे आज सांगावंसं वाटतं बरं का, हे कदाचित जनतेला माहिती नसेल तर लक्षात घ्या, वाल्मिक कराडने अशी शक्ती प्राप्त केलेली आहे की वाल्मिक कराड एका ठिकाणी बसतो आणि अंतर्यामी आहे तो, आणि तिथं बसून आहे ना तो असा संदेश, म्हणजे जुने होते का राजे महाराजे, जुने ऋषी मुनी नाही का असे होते ना, तर ती शक्ती वाल्मिक कराडने प्राप्त केलेली आहे. मग तो असा बसतो, डोळे लावतो, ध्यानधारणा करतो आणि मग तो सांगतो ए चला चला मारायला मारायला, म्हणजे असं बसून मग तो निरोप आहे ना त्या लोकांपर्यंत जातो, त्याचे जे कार्यकर्ते आहे ना, असं म्हणजे काहीच भेटत नाही, त्याचा कुठंच काही हे नसतो. आणि मग त्याच्यामुळंच वाल्मिक कराड सापडून नाही राहिला. हे आज मी याचा शोध लावलेला आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे की वाल्मिक कराड त्याने सिद्धी प्राप्त केलेली आहे, अशी अंतर्यामी आहे तो. आणि वाल्मिक कराड घरात बसून असे कांड करत असतो, वाल्मिक कराड घरात बसून असे संदेश देत असतो, हा करा करा करा, याला मारा मारा मारा, इथं खंडणीला जा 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 जा, म्हणजे, आणि त्याच्यामुळे त्याचं काहीच सापडत नाही बरं का. CIDने ही गोष्ट लक्षात घ्यावी की त्याच्याकडे ती शक्ती आहे. ती शक्ती जर तुम्हाला ती जर त्याचं शक्तीचं जर काहीतरी मिळत असेल तुम्हाला प्रूफ तर फार बरं होईल. ते तुम्ही ना मांडा, ते तुम्ही याच्यामध्ये मांडा कोर्टामध्ये. हे फार महत्त्वाचा मुद्दा माझ्या हाती लागलेला आहे आणि मला असं वाटलं की हा जनतेपुढं मांडावा, फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर याचं म्हणणं असं आहे बरं का, जरानंग्याचं म्हणणं असं आहे, त्याने घरात बसून कांड केलेत, त्याने घरात बसून, हा त्याने घरात बसून कांड केलेले आहे आणि त्याने घरात बसून प्री प्लॅनिंग केलंय, नियोजन केलंय. हा, फक्त ते पोरं त्याला भेटले नाहीत, त्याचा फोन पण त्या पोरांना नाहीये, ज्यांनी ते केलंय ना त्या पोरांना काहीच नाही. पण त्याने घरात बसून, म्हणजे त्याच्याकडे ही शक्ती आहे आणि तो त्या शक्तीचा वापर केलेला आहे बरं का. तर असं आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं, ते काही असू दे, पण धसनी खाऊन घेतला हो जरांग्याला, खाऊन घेतला हो धसनी. इतकी 2 वर्षापासून आमचा माणूस जी तोड मेहनत करतोय, 2 वर्ष झाली, आता होतील 1-2 महिन्याने आणखी 2 वर्ष. आमचा माणूस इतकी मेहनत घेतोय, समाजाला वेड्यात काढतोय, त्याने समाजाला पार गंडवलं, सगळं झालं होतं, पार समाज वेडा झालेला होता त्या माणसाच्या मागं. त्याने फक्त आवाजच द्यावं, समाज असा पराठी फुटती ना, कापूस कापूस फुटतो ना, तसा समाज असा रस्त्यावर ढवळा फटक समाजच समाज होता. हा, लोकच लोक येडं होत होतं, येडं प्रशासन, असं त्याने केलं होतं. पण काय झालं, काय झालं? हा धस मध्ये धस धुडगूस घातली धसनी आणि खाऊन टाकला ओ जरांगेला, खाऊन टाकला आमच्या जरांगेला. काय नाही केलं त्याने, त्याने काय नाही केलं. त्याने टॉयलेटमध्ये जाऊन खाल्लं, त्याने कमरेला डोकं दुखलं तर कमरेला बेल्ट लावला, त्याने काय नाही केलं मला सांगा. चक्कर डोक्यात आली, त्याने पोटावर हात ठेवले, पोटाला पट्टा बांधला, काय नाही केलं सांगा ना. हा, काय नाही केलं त्याने, सगळं केलं, सगळं केलं, परंतु काय झालं? काय झालं? त्याचे परिणाम काय झाले? सगळ्यांना विनंती आहे, लाईव्हचा आनंद घ्या सगळ्यांनी. कमेंट माझी पोस्ट झाल्यानंतर, माझा व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर कमेंट करा. काय होतं ना, काही त्यांनी राखीव असतात ना, त्याची राखीव जनावरं, ती येतात आपल्या, आणि मग माझं लक्ष विचलित होतं नाही का. मग तुम्हाला जे मला मसुदे किंवा जो मुद्दा तुम्हाला लोकांना द्यायचा असतो मला, तो मी देऊ शकत नाही. तर तुमच्याकडे ऑप्शन आहे लाईकचं, लाईक ठोकायची, लाईक थांबवायची नाही, लाईक. हा, आणि माझा व्हिडिओ, माझी लाईव्ह झाल्यानंतर कमेंट मात्र नक्की करायची. तर व्हिडिओ शेअर करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर काय झालं माहिती का, 2 वर्षापासून बाबांनी काय नाही केलं मला सांगा, समाजाला वेड्यात काढण्यासाठी काय नाही केलं. प्री प्लॅनिंग आंदोलन केलं, अक्षरशः महिला भगिनींची डोकी फोडलीत, अक्षरशः बार मीटिंग घेतली. डोकी फोडण्याच्या अगोदर पोलिसांना बंदिस्त करून ठेवलं अंतरावली सराटीमध्ये, नंतर पोलिसांना लाठीचार्ज करायला भाग पाडलं, पोलिसांनी लाठीचार्ज पायावर केली आणि लोक यांनी याच्या आंदोलकांना सांगून महिला भगिनींची डोके फोडली, रक्त काढलं, रक्तबंबाळ केलं, मग महाराष्ट्राला भावनिक केलं, मग महाराष्ट्र भावनिक झाला, मग महाराष्ट्र पेटला, पेटून उठला, मग महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातला शेवटच्या घराचा माणूस सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी झाला आणि एवढं मोठं जनसमुदाय याने जोडलं म्हणसान की विचारायला नको. पूर्ण समाज अंतरावलीमध्ये करोडोच्या संख्येने याच्या सभेला जमला आणि याने 10 मिनिटात मध्ये याचं भाषण उरकलं. ज्या वेळेला त्या सभेमध्ये याच्या मुलीला चक्कर आली, पहिली सभा अंतरावलीमधली बरं का, शेतकऱ्यांनी उभी पिकं उपटून टाकली असं याचं म्हणणं होतं. शेतकऱ्यांनी उभ्या पिकामध्ये नांगर घातला माझ्यासाठी, शेतकऱ्यांना त्याचा मोबदला भेटला होता बरं का. असं शेतकरी आता सांगतायत की आम्ही काय फुकट नाही उपटली ताईत, आम्हाला मोबदला भेटला होता त्याचा, त्याच्यामुळं आम्ही आमची पिकं नांगरली. बरं, त्याच्यानंतर काय, तर त्या सभेमध्ये याची मुलगी पण सहभागी झाली होती. मग याच्या मुलीला चक्कर आली, मग हा समाजाला असं करू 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 याने समाजाला बाजूला केला, याच्या पोरीला जवळ घेतलं. समाज येडा तिथं जमा झालेला, समाजाचं काय, समाज काय हो, समाजाचं काय घेऊन बसले. पण याच्या पोरीला याने कवटाळलं, इतकं काय काय केलं, इतकं काय काय केलं. समाजाने अक्षदा वाटल्या, समाजाने मुळवाट्या वाटल्या, समाज पूर्ण एकत्र आला. मग ज्या वेळेला याच्या विरोधात मी बोलले त्यावेळेला मग याने बायका सोडल्या माझ्यावर, याने याची माणसं सोडलीत माझ्यावर तोंड सुख घ्यायला. मग याच्या लोकांनी माझ्या मुलींचा फोटो व्हायरल केला की या मुली चुकीचा धंदा, यांची आई यांच्याकडनं चुकीचा धंदा करून घेते. माझ्या 17 वर्षाच्या मुलीचा फोटो व्हायरल केला, पण तरी पण मी काय शांत बसना. मला भयंकर पद्धतीमध्ये ट्रोल करण्याचा प्रयत्न केला, पण तरी मी शांत बसना. मला मारण्याच्या धमक्या दिल्या तरी मी शांत बसना. पर त्याची लोक जी ना माझ्या मागं, माझ्या गाडीच्या मागं यायची तरी मी शांत बसना. सगळं करून बसला. परंतु मला सगळ्यांना एक सांगायचंय, हे थोडं झालं का? गेल्या 2 वर्षापासून किती तो आकांत तांडव याने केला. अक्षरशः फडणवीस साहेबाला किती शिव्या दिल्यात. पार जी लोक मंत्री त्याला भेटायला जाय, ए कानात बोलायचंय, कानात बोलायचंय, कानात नाही, कानात नाही, ए बंद दरवाजा आड, बंद दरवाजा आड नाही, अजिबात नाही, ओपन, खुल्या मैदानात काय बोलायचं ते खुल्या मैदानात कॅमेऱ्याच्या समोर, असं त्याची ती भूमिका. आणि सगळा महाराष्ट्र वेडा झाला. नंतर मुंबईला गेला, मुंबईला जाताना मधीच थांबला आपला त्या लोणावळ्यामध्ये. मग लोणावळ्यामध्ये बंद दाराआड मिटिंग झाली. मग ज्या वेळेला लोणावळ्यात बंद दाराआड मिटिंग झाली ना, त्याच्यानंतर 40 हायवा यांनी घेतल्यात. मग त्या 40 हायवा पण आता आहेत बरं का, पण असं करून ठेवलेल्या आहेत, अशा गोल फिरवून ठेवल्या आहेत, कुठं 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 असं किती काय काय करावं लागलं. इतकं केलं, इतकं केलं पार. त्याच्यानंतर पुन्हा उपोषणाला बसला, त्याच्यानंतर पुन्हा शिव्या दिल्या जरा फडणवीस साहेबांना, ए फडणवीस तुझ्या मायचा टन्ना चिन्हा काय काय काढलं. त्याच्यानंतर त्या बारसकरला शिव्या दिल्या. त्याच्यानंतर सगळं म्हणजे इतकं सगळं साहेबांचं ऐकून, मोठ्या साहेबांचं ऐकून इतकं सगळं केलं, काय सांगायचं, इतकं फंडिंग जमा झालं. नंतर ते काय थोडंफार वापरलं असेल, बाकीचं आपलं बजरंग काय ते आपलं पांडुरंग तारक यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली आहेत आपले खोके. त्याच्यानंतर इलेक्शनच्या काळात मध्ये काय बाबाने काय सांगायचं, लोकसभेला किती तो काय काय केलंय लोकसभेला बाबाने, आणि यांचे इतके सीट निवडून आणले. परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मात्र आम्ही काही युट्यूबर्स जागे झालो, आम्ही जनजागृती केली आणि आमच्या जनजागृतीला पब्लिकने सपोर्ट केला. आणि याला काय झालं माहिती का, आणि याचं सगळं भांडं तिथं फुटून गेलं. याने लोकांना तिथेही वेड्यात काढलं, सगळ्यांनी फॉर्म भरा, सगळ्यांनी फॉर्म भरा, भरा भरा भरा, आणि गरिबांची लेकरं निवडून आणायची. आणि आता सुपडा साप, याचा सुपडा साप, सुपडा साप म्हणजे साप, रात्रंदिवस तिथे अंतरावलीमध्ये त्या पांडुरंग तारकच्या शेतात पाल ठोकून तिथं राहायला लागलीत. पत्रकार पत्रकार हटनाच, जरांगे उठला, जरांगे बसला, जरांगे बाहेर आला, जरांगे आत गेला, अगदी सगळं सगळं इतकं काय काय केलं. आणि मग ते अपयश आलं विधानसभेला. नंतर लोकांना कळलं तरी बाबा काय आपला पब्लिसिटी वगैरे फुलं ते उधळून घेणं वगैरे काय, अक्षरशः आता मध्यंतरी तर ना एक महिन्यापूर्वी की बाबाला हुक्की आली की माझ्यावर फुलंच उधळले नाही, किती दिवस झाले, मला पब्लिक माझ्या मागं किती आहे दाखवणं गरजेचं आहे. हे युट्यूबर सगळे सांगतायत संपला संपला, मी संपलो नाही, मला दाखवायचं. मग बाबांनी काय केलं, नाटक केलं, तुळजापूर आणि पंढरपूरचं दर्शन बरं का. आणि मग तो गेला गेला बरं का दर्शनाला. आणि मग त्या ज्या रस्त्याने जाणाऱ्या गाड्या आहेत का त्या पण माझ्याच ताफ्यातल्या आहेत असं बाबांनी सांगितलं. म्हणजे काय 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 करावं लागलं हो याला. आणि धस एका मिनिटात आला आणि त्याला खाऊन गेला. धसाने किती वाईट केलं हो बिचारा, काय म्हणून नाही केलं त्याने, मला सांगा बरं. समाजाला वेड्यात काढण्यासाठी जवळजवळ 1 वर्ष 2 वर्ष झाले हो, आतोनात प्रयत्न करतोय आणि या धसाने अगदी एका महिन्यात मध्ये खाऊन टाकला हो त्याला. त्याचं सगळं वर्चस्व संपवून टाकलं धसाने. सगळं वर्चस्व संपवलं धसानी. असं कुठं असतं का हो? एवढी मेहनत त्या बिचाऱ्याने केली 2 वर्षापासनं आणि एका महिन्यात या धसाने सगळं संपवलं त्याला. आणि याच्या मागं पंत आहे बरं का, पंत पंताला कमी नका समजू, पंत लय आघावे. हे प्री प्लॅनिंग पंतांनी केलेलं. पंत असाच माणूस आहे, बरोबर धसाला दिला घालून, हा घुसवून दिला बरोबर धसाला, आणि पंत आपल्या बाजूला, कळलं का? आतून हे एकच असतात, लक्षात घ्या. माझ्या पण लक्षात आलं नाही एवढे दिवस, मी धसांच्या विरोधात बोलतेय, नंतर लक्षात आलं अरे पंकजाताई, धनंजय मुंडे यांच्यासोबत म्हणजे धस म्हणतोय की पंकुताईला आम्ही बोटाला धरून चालवलं, पंकुताईच्या कसं काय धस विरोधात जाऊ शकतो, शक्यच नाही. म्हणजे हे पंतांचं काम होतं आणि ते आत्ता लक्षात आलेलं आहे. समाजाच्या पण येईन बरं का लवकरच लक्षात. हा, परंतु धसाला मात्र या जरा नंगेला मात्र खाऊन टाकला, मान्यच करावं लागेल, जरा नंगेला खाऊन टाकला धसाने. तुम्ही हो म्हणा नाही म्हणा, धसाने खाल्ला जरांगेला, हे मान्यच करावं लागेल. हा, आणि मग काय बरं का, आणि अशा पद्धतीमध्ये तर मला वाईट वाटतो थोडंसं, कारण 2 महिने 2 वर्ष झाले तो बाबा अतोनात प्रयत्न करतोय. हा, गोधडीत अक्षरशः गोधडी अंगावर घेऊन घेऊन त्याच्या आत काजू बदाम खातोय. काय काय नाही केलं त्याने, काय कुठला पायंडा असेल की तो या माणसाने वापरला नाही, मला सांगा. काय नसन केलं समाज वेडा करण्यासाठी, समाजाला वेड्यात काढण्यासाठी, पण धस आला आणि खाऊन गेला बघा याला. हा धसाने सगळं संपवलं एका महिन्यात मध्ये. असं नाही करायचं धस बाबा. हा, पंतांनी सांगावं तुम्ही ऐकावं. संपवला की हो तुम्ही, मीडिया येईना, आली तरी काय आपलं त्या धन्या मुंडेला बघतोच, त्या धन्याला बघतोच, असं चालू आहे आता. मला तर वाटतं काही दिवसांनी ते दगडी बिगडी रस्त्याने असं होतं की काय, असं झालंय आता, असं वाटायला लागलं, भीती वाटायला लागली मला की असं घडतंय का काही दिवसानंतर, असं घडेल का, अशी भीती वाटायला लागली मला आता. तर अशा पद्धती घडलेल्या आहेत आणि ह्या चुकीच्या आहे असं मी तरी म्हणेल की हे जे घडलंय ते फार चुकीचं घडलंय. कारण बिचाराने अगदी गेल्या 2 वर्षापासून इतका अतोनात प्रयत्न केला, समाज इतका वेड्यात काढला होता, इतका जमावला होता, धस आला आणि एक गोटा मारून गेला आणि खेळ सगळा उधळून गेला की हो, सगळा खेळ याने उधळवला, उधळवला बघा याने खेळ धसाने. तर हे बरोबर नाही बरं का अध्यक्ष महोदय, हे अध्यक्ष महोदय, पंत अध्यक्ष महोदय, तुम्ही जे केलंय हे बरोबर नाही केलं, अजिबात तुम्ही बरोबर नाही केलं. आता हा म्हणतो बरं का, अरे तू समाजाचा नेता आहे म्हटल्यावर काही चुकलं असेल तर जोडे मारो आंदोलन वगैरे हे करत असतात, ह्या सगळ्या गोष्टी सहन करायच्या असतात. ज्या वेळेला आपण चळवळीमध्ये घुसतो तर चळवळीत घुसल्यावर ह्या सगळ्या गोष्टी सहन करायच्यात ना, परंतु नाही, कसं काय मला जोडे मारले, मला जोडे मारो आंदोलन, हा तुझी ती गँग.
ती गँग तुझी लाभार्थी गँग. म्या पहिलंच म्हणलं होतं या धन्या मुंडेला, माया वाटी जाऊ नको बरं का. हा, मी लय बेकार आहे, मी लय बेकार आहे, माया वाटी जाऊ नको बरं का. हा, आता त्याने दाखवतो. आता का ते केस इथपर्यंत आलेले, असे असे इथपर्यंत असतात ते केस, असे टुक्कार पोरांसारखे इथपर्यंत केस, ते असे, ते असे नाही का, ते असे, ते असे इथं इथं, ते असे इकडं इकडं, ते असे इथपर्यंत. काय तू त्याचा ताल आणि काय ते मीडिया आणि काय ते फारच विचित्रपणा. तर अशा पद्धतीमध्ये जे आहे ना ते चालू आहे. पण पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं, धसाने खाऊन टाकला हो याला, खाऊन टाकला. अवघ्या काही म्हणजे 1-1.25 महिन्यामध्ये धसाने खाऊन टाकला याला, धसाने खाऊन टाकला याला. ते फार वाईट वाटते मला. 2 वर्षापासून इतकी जीव तोड मेहनत केली. अक्षरशः बघत असाल तुम्ही की 25 तारखेचं काहीच नियोजन नाहीये. आता अक्षरशः 25 तारखेला आहे ना, काय करणार मलाच कळत नाही बघा. धसांनी खाऊन टाकला याला. काय करायचं 25 तारखेला या माणसाने? इतकी 2 वर्षाची मेहनत पाण्यात घातली हो. काय करावं सांगा ना तुम्ही. हां, धसांनी खाऊन टाकला. पुन्हा म्हणावंसं वाटतंय, पंत बरोबर केलं नाही तुम्ही हे. पंत तुम्ही फार वाईट केलं हो. माणूस बिचारा इतकं काय काय करून वर आला होता, काय नाही करावं लागलं त्याला सांगा ना मला. खूप काही करावं लागलं, किती खोटं वागावं लागलं, किती बंडल मारावे लागलेत, किती वेळा स्टेटमेंट बदलावं लागलं, किती वेळा पलट्या खाव्या लागल्या. जसं जसं साहेब सांगतील तसं तसं हे माकड नाचत होतं. साहेबांनी दोरी वडली की माकडाने नाचायचं. पण आता मात्र असं झालं की धसाने खाऊन टाकलं. काय करायचं सांगा, चुकीचं आहे ना हे, चुकीचं आहे हे. असं नाही करावं, नाही करावं असं. एखाद्याचं भविष्य आयुष्य असं संपवू नये. पण एक लक्षात ठेवा, मी वारंवार सांगत होते की खोट्याला आहे ना, खोट्याला बरं का, खोट्याला फार लवकर प्रसिद्धी मिळते, परंतु खोटं तितक्याच लवकर खाली येत असतं, कारण ते खोटं आहे ना. खोटं जास्त दिवस टिकत नसतं, लक्षात ठेवा. खोटं खोटं असतं, मी वारंवार सांगत असते. खोटं जे आहे ना ते अंधार शोधतं आणि खरं जे आहे ना ते प्रकाशात येण्यासाठी तडफडत असतं. खरं अंधारात राहू शकत नाही. खऱ्याला प्रकाश हवा असतो आणि खोट्याला अंधार हवा असतो. त्याला माहिती मी जर प्रकाशात आलो तर माझा चेहरा उघडा होईल, मी कळेल लोकांना मी खोटा आहे. त्याच्यामुळे ते खोटा काय करतो, लपण्याचं काम करतो. चोर असतो ना खोटा. तो याचं जे आहे ना खोटं, हे उघडकीस आलेलं आहे, समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि समाजाने याला असा काही फेकलेला आहे ना, पकडूनच तर दाखवा मला, चौकशी करूनच तर दाखवा मला, आत टाकूनच तर दाखवा मला. अशी लोक बाबो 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 अशी लोक रस्त्यावर येतील ना, डवळे फटक. हा तुम्ही म्हणसाल मग हे काय झालं, हे काय केलं, फक्त हात लावून दाखवा मला. ही भाषा करोडो मराठ्यांचं नेतृत्वाची ही भाषा. अरे भाई आगे आगे देखो होता है क्या. SIT तर तुझ्यावर लागलेली आहे रे 420 माणसा, बरं का. SIT तुझ्यावर लागलेली आहे आणि लवकरच त्याची चौकशी पण चालू होणार आहे. होणार. पंत आहेत बरं का, पंत. मला राग येत होता पंतांचा 2 दिवसापासून, पण आज जरा बऱ्याच लोकांनी मला फोन करून काही काही गोष्टी मग कळलं, पंत लयच खतरनाक आहेत पंत. पंताचा नाद नाही करायचा, पंताचा नादच करायचा नाही, लक्षात घ्या. हरकत नाहीये. आता काय माहिती का, मला असं वाटतं 1-2 दिवसात परत कदाचित ऍडमिट होऊ शकतो बाबा, तब्येत चांगली नाही. मला सांगा ना, जालन्याच्या दुसऱ्या दिवशी कुठं धाराशिवला मला वाटतं हे होते ना, मोर्चा होता, जालन्यात गेला नाही, म्हणजे गेला परंतु स्टेजवर गेला नाही, तिथनं डायरेक्ट कुठं गॅलेक्सीला गेला. गॅलेक्सीला ते इंजेक्शन ते असं असं करून घेतलं, ते थोडंसं दाखवलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट सुई हाताला लावूनच बाबा तिथं. बरं तिथं आला तू, तुला काय परत सलाईन लावायचं नव्हतं, मग तू सुई टाईप कशाला हातामध्ये ठेवली? मला याचं गणितच कळलं नाही बरं का अजून, की धाराशिवला तू ज्या वेळेला आला ना त्यावेळेला सुई तुझी हातातच होती, ते दिसू, कारण तू ते असं करायचं ना लोकांना दिसावं म्हणून, कारण सुई इथं होती, लोकांना काय ते दिसत नव्हतं, ती जरा इथं लावायला पाहिजे होती ना, म्हणजे लोकांना दिसलं असतं बोलताना, मग ते असं करायचं म्हणजे लोकांना दिसली पाहिजे सुई हातात ठेवून आला हो. बघा ना मोर्चाला सुई हातात सुई आणि आला, किती काळजी समाजाची. तर ते असं असं करू करू भाषण होतं, असं करू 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 भाषण होतं ते धाराशिवला. आणि दुसऱ्या दिवशी सुई काढली, मग जरा सलाईनच लावायचं नव्हतं तर ते सुई ठेवून का आला होता? काय काय नाटकं करावे लागतात, 4-4 माणसं याला तिथं माईक जवळ न्यायला. बाई ग, काय हा बाबा ना, काय सांगू तुम्हाला, खतरनाक. सो चला हरकत नाही, लाईक करा रे, लाईक करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मस्त का स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच, तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. जाताना एक सांगते, लक्षात ठेवा, आपल्या देशाला संविधान लागू आहे. जे काही चालू आहे ना, आपल्या संविधानावर लक्षात विश्वास ठेवायचा, आपल्या कायद्यांवर विश्वास ठेवायचा. जर ते आरोपी गुन्हेगार असतील, बाकीचे तर आहेच, परंतु ते ज्यांच्यावर ज्यांचं नाव घेतात ते जर गुन्हेगार असतील तर त्यांच्यावरही गुन्हे सिद्ध झाल्यानंतर त्यांनाही आपण आत्ता त्यांचे आरोप सिद्ध झाल्यानंतर आपण त्यांनाही गुन्हेगार म्हणूच, परंतु जोपर्यंत त्यांच्यावरचे आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला त्यांना गुन्हेगार म्हणण्याचा अधिकार नाही. त्याचबरोबर मला हेही सांगायचं की त्या व्यक्तीच्या वाल्मिक कराड यांचे मला वाटतं हजारो त्यांच्या क्लिप आहेत की त्यांनी लोकांना कशा पद्धतीत मदत केली. मला स्वतः बीडमधनं म्हाताऱ्या बायकांचे फोन येत आहेत, विधवा महिलांचे फोन येत आहेत की ताई माझ्या लेकीचं सगळं शिक्षण त्यांनी घेतले. म्हाताऱ्या बायका सांगतात माझ्या लेकाने मला सांभाळलं नाही, पण मला दर महिन्याला त्याच्याकडनं पैसे येत होते, ताई बोल ग बाई, ताई माझा लेकच होता तो. म्हणजे मला काय म्हणायचं, मी जे खरं आहे ना ते मांडते. जर त्यांनी या चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचं कौतुकच, त्या गोष्टीचं कौतुकच. जरा त्याचा आता जरांगेचं म्हणणं काय आहे आज की त्याने घरी बसून प्लॅनिंग केलं, त्या प्लॅनिंगचं कुठंच काही नाही आहे आणि घरी बसून त्याने कसं प्लॅनिंग केलं बरं? हे CID वाल्यांना आणि SIT वाल्यांना पण सापडून नाही राहिलं काहीच. त्याच्यामुळे तर त्यांना ताब्यात हवंय ना, की आम्हाला काहीच सापडून नाही राहिलं, ताब्यात हवंय आम्हाला माणूस, म्हणजे आम्हाला कसून चौकशी करता येईल, काहीतरी भेटलं पाहिजेत ना. अरे कसे गुन्हे दाखल करायचे, कोर्ट पण त्यांना जाब विचारेल, फटकारेल ना कोर्ट पण, काहीच नसताना तुम्ही कसं काय गुन्हे दाखल करताय म्हणून. तर हरकत नाहीये, आपल्या देशाला संविधान लागू आहे. मी पुन्हा एकदा सांगते, संतोष दादा देशमुख यांच्या मारेकऱ्यांचं समर्थन नाही, त्यांच्या मारेकऱ्यांना त्याच पद्धतीत मारावं, परंतु निष्पाप व्यक्तीचा बळी जाऊ देऊ नये, एवढं लक्षात ठेवा. राजकारणासाठी तुम्ही जर तुमचं राजकारण साध्य करण्यासाठी त्या व्यक्तीचा बळी घेत असाल तर हे फार चुकीचं आहे, लक्षात ठेवा. तर याचं समर्थन कधीच नसणार आहे. मी तर अगदी तुम्हाला काय करायचंय माझ्या बाबतीत करू शकता. मला तर 4 दिवसापासून फार कॉल आहेत की ताई जपून, तुमचा ॲड्रेस वगैरे सगळा काढण्यात आलेला आहे, ताई जपून. मी म्हणत असते मी कुणाच्या बापाला भीत नाही. मी तर रात्री 2 वाजता उठून आहे ना माझ्या बाल्कनीत जाऊन बसले होते. माझ्या बाल्कनीत आहे ना झुला आहे. 2 वाजता मला झोप नाही आली ना की मी आपलं काहीतरी ऐकत असते, कीर्तन प्रवचन. आणि रात्री मी 2 वाजता माझा बोका आहे माझ्या घरातमध्ये, तुला ओरडत होता म्हणून मी 2 वाजता का ओरडतोय हा म्हणून बाल्कनीत गेले आणि छान वाटत होते, गार हवा येत होती. मी बसले तिथं, माझ्या लेकीला जाग आली त्यावेळेला ते घाबरले, ए मामा वेडी झाली का तू, 2 वाजलेले आहेत. नाही घाबरत मी. आणि माझी बाल्कनी जी आहे ना पुढं ब्रिज आहे, अगदी तिथं जरी उभं राहिलं ना कोणीतरी मला ठेव करू शकतं, पण मी असं नाही घाबरत. हे संगीता वानखेडे, मला फरक पडत नाही. माझं खरं बोलण्यामुळं कुणाला न्याय भेटत असेल आणि माझं खरं बोलण्यामुळं जर जनता कुणाच्या तरी नाटकाला बळी पडत नसेल किंवा कुणाच्या तरी काहीतरी जे 2 वर्षापासून जे काही गंडवण्याचं काम चालू होतं समाजाला, तर त्यातनं बाहेर पडत असेल त्या विळख्यातनं, तर माझा जीव गेला तरी काळजी नाही, लक्षात ठेवा. हे असल्या धमक्या फेमक्या आणि असले, चला हरकत नाही, रजा घेते. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि कमेंट मी ऑफ केल्या होत्या, कारण काही लोक मग माझं लक्ष विचलित करून टाकतात म्हणून ऑफ केल्या होत्या कमेंट. तर व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर कमेंट नक्की करा.